नमस्कार मित्रांनो, mahiti adda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून वसई विरार शहर महानगरपालिकेच्या अंतर्गत एक आरोग्य विभागाची जाहिरात आलेली आहे, तर त्याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, वसई विरार शहर महानगरपालिकेची ही जाहिरात आहे आणि दिनांक वीस पाच दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध झालेली आहे. तर राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान एन यू एच एम व पंधरावा वित्त आयोग अंतर्गत ठोक मानधनावरील रिक्त पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याबाबत. तर वसई विरार शहर महानगरपालिका राष्ट्रीय आरोग्य अभियान एन यू एच एम व पंधरावा वित्त आयोग अंतर्गत करार तत्वावर ठोक मानधनावर तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने अकरा महिने आणि एकोणतीस दिवस कालावधीसाठी रिक्त पदे भरण्यासाठी इच्छुक व पात्र पात्र उमेदवारांची निवड करणे कामी वैद्यकीय अधिकारी, बालरोगतज्ञ, साथरोगतज्ञ, एम बी बी एस पूर्णवेळ अर्धवेळ या संवर्गातील उमेदवारांच्या थेट मुलाखती या ठिकाणी दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस ते दिनांक पाच सहा दोन हजार पंचवीस पर्यंत वसई विरार शहर महानगरपालिका मुख्य कार्यालय, सामान्य परिषद कक्ष, ए विंग, सातवा मजला, यशवंतनगर, विरार पश्चिम येथे सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत घेण्यात येणार आहे. तसेच या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी B M S, staff nurse, G N M यामध्ये स्त्री असेल पुरुष, औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ व बहुउद्देशीय आरोग्य सेवक म्हणजे यामध्ये पुरुष या संवर्गातील पदांच्या थेट मुलाखत न घेता गुणांकन पद्धतीने या ठिकाणी पदभरतीची प्रक्रिया करण्यात येईल. तरी संबंधित पदासाठी आवश्यक शैक्षणिक अर्हता व पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांनी विहित नमुन्यातील अर्ज व आवश्यक त्या गुणपत्रके व प्रमाणपत्राच्या मूळ प्रती व स्वशाखांकित सत्यप्रतीसह दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस ते पाच सहा दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत सुट्टीचे दिवस वगळून सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत वसई विरार शहर महानगरपालिका मुख्य कार्यालय, तळमजला, यशवंतनगर, विरार पश्चिम येथे प्रत्यक्षात बाय हँड किंवा टपालाने कुरिअरने सादर करण्यात यावे. दिलेल्या मुदतीनंतर प्राप्त होणाऱ्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. टपालाने कुरिअरने सादर करण्यात आलेले अर्ज विहित कालावधीत या कार्यालयात पोहोचतील याची दक्षता घ्यावी व उशिरा व अपूर्ण प्राप्त अर्जाची दखल घेतली जाणार नाही याची नोंद घ्यावी. आता तक्ता अ मध्ये काही पदं दिलेली आहे, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी पदं असणार आहेत. तर बालरोग तज्ज्ञ या ठिकाणी अर्जासाठी एक जागा आहे आणि या ठिकाणी शैक्षणिक अर्हता तुम्ही वाचून घ्या, उच्चतम जी काही वयोमर्यादा आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी तुम्हाला मानधन किती आहे ते देण्यात आलेले आहे. सेम साथरोग तज्ज्ञ एक जागा आहे, पूर्णवेळ वैद्यकीय अधिकारी अजा एक, अज चार, विजा अ एक, भज क एक, भज ड एक, इतर मागासवर्ग एक, ई डब्ल्यू एस एक आणि खुला तीन असं या प्रकारे एकूण तेरा जागा आहेत. या ठिकाणी तुम्ही क्वालिफिकेशन, वयोमर्यादा आणि या ठिकाणी तुम्हाला मानधन किती मिळणार आहे ते पाहू शकता. आता या ठिकाणी अर्धवेळ वैद्यकीय अधिकारी, वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस पंधरा वित्त आयोग आणि या ठिकाणी एम बी बी एस उमेदवार न मिळाल्यास बी ए एम एस तात्पुरती नियुक्तीसाठी कशा प्रकारे या ठिकाणी जागा आहेत ते तुम्हाला पाहायचं आहे. खाली तक्ता ब मध्ये या ठिकाणी जे पदं आहेत त्यामध्ये स्टाफ नर्स फिमेल असेल, मेल असेल, औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ आणि बहुउद्देशीय आरोग्य सेवक या ठिकाणी कशा प्रकारे जागा तुम्ही पाहू शकता.
स्टाफ नर्स एकूण आठ जागा आहेत. कॅटेगरी वाईज जागा कशा प्रकारे आहेत? शैक्षणिक जी अर्हता आहे जी एन एम किंवा बी एस सी नर्सिंग आणि महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलचं नोंदणी असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा या ठिकाणी तुम्ही बघू शकता, खुल्यासाठी अडतीस आणि राखीवसाठी त्रेचाळीस, मानधन आहे चौतीस हजार आठशे. सेम या ठिकाणी पुरुष स्टाफ नर्स या त्यांच्यासाठी पण चोवीस सॉरी चौतीस आठशे आहे. औषध निर्माता एक जागा आहे या ठिकाणी वीस हजार आठशे इतकं मानधन आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ तीन जागा आहेत, अठरा हजार सातशे इतकं मानधन आहे. तर बहुउद्देशीय आरोग्य सेवक या ठिकाणी एकूण पंचवीस जागा आहेत आणि अठरा हजार इतकं मानधन असणार आहे. तर अशा प्रकारे या जागा भरल्या जाणार आहेत. वयोमर्यादा आपण पाहिलेली अर्ज भरण्याबाबतची या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत आणि अर्ज करण्याच्या अनुषंगाने या सूचना तुम्हाला महत्त्वपूर्ण आहेत. तर या साठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर खाली या ठिकाणी अर्जाचा नमुना पण देण्यात आलेला आहे. मी ते तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे हा अर्जाचा नमुना आहे. या ठिकाणी तुम्हाला हा अर्ज आणि या जाहिरातीची जी काही पी डी एफची लिंक आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देईल, तिथं जाऊन तुम्ही पी डी एफ सविस्तर डाउनलोड करून घ्या. हा फॉर्म भरा आणि त्यासोबत लागणारे जे काही आपले कागदपत्र आहेत ते जोडून या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे हे कागदपत्र आहेत, तर हे जोडायचे आहेत आणि दिलेल्या जे काही वेळेमध्ये तुम्हाला आपला फॉर्म ऑफलाईन पद्धतीने सबमिट करायचा आहे. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण जाणून घेतलेली आहे. या जाहिरातीची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला देण्यात आलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ही जाहिरात डाउनलोड करून सविस्तर वाचू शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.